सोप्या पद्धतीनं आणि झटपट होणारा बघणार आहोत. बघू शकता इथं मी चॉपर घेतलेला आहे आणि इथं एक कांदा, एक शिमला मिरची आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. अगदी कमी क्वांटिटीमध्ये जर तुम्हाला करायचं असेल तर थोडं थोडं सामान घ्यायचं. बघू शकताय तुम्ही, खूप छान होतं एकदम सोप्या पद्धतीनं, जास्त काही लागत नाही. पॅनमध्ये करून दाखवणार आहे मी तुम्हाला. कसे आहात फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. बघू शकताय आज आपण मसाला पाव बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीनं, कमी साहित्यात, जास्त सामान लागत नाही आणि घरगुती साहित्यामध्ये दाखवणार आहे मी. दोन तीन प्रकारे केलं जातं, पण मी एकदम सोप्या पद्धतीनं दाखवणार आहे.